लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गरबा हा पश्चिम भारतातील गुजरात राज्याचा प्रसिद्ध असा नृत्य प्रकार आहे. हे गुजरातचे पारंपरिक नृत्य म्हणून विशेष लोकप्रिय आहे. हिंदू देवता देवी दुर्गा यांच्या सन्मानार्थ हा नृत्य प्रकार सादर केला जातो. गरबा हा नवरात्रीच्या उत्सवाचा कार्यक्रम असला तरी या नृत्याला आध्यात्मिक असं महत्त्व आहे आणि हेच महत्त्व लक्षात घेऊन नाशिकमधील व्हिनस ब्युटी स्टुडिओच्या संचालिका सई पावशे यांनी महिला तसेच तरुण तरुणींकरता नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर भव्य रास गरबा आणि दांडिया नाईटचं आयोजन केलेलं होतं. सध्या महाराष्ट्र, गुजरातसह सर्वत्र नवरात्र उत्सवाची धामधूम पाहायला मिळत आहे. या तरुणाईचा खूप मोठा उत्साह दिसून येतोय. गरबा नृत्य प्रशिक्षक आकाश पिटेकर आणि व्हिनस ब्युटी स्टुडिओच्या संचालिका सई पावशे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या पंधरा दिवस हे गरबा वर्कशॉप चालवले जात आहे. आकाश पिटेकर यांची शिकवण्याची पद्धत चांगली असल्यानं येत्या पंधरा ऑक्टोबरपासून सई पावशे या डान्स क्लासेसला देखील प्रारंभ करणार आहेत. दरम्यान या सर्व संदर्भात आयोजिका सई पावशे यांनी अधिकची माहिती दिलेली आहे. तसेच सरिता कोळी आणि चित्रा जाधव यांनी आपले मनोगत या प्रसंगी व्यक्त केलेले आहे.
नमस्कार, मी सरिता कोळी. आज व्हीनस ब्युटीतर्फे एक पंधरा दिवसाचा वर्कशॉप घेतला गेला. त्याच्यात सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे खूप प्रतिसाद दिला आणि आज दांडिया नाईट होती, ती तर अतिशय सुंदर अशी झाली. आम्हाला सगळ्यांना आमचे जुने दिवसही आठवले आणि आता पुन्हा एकदा नवतरुण्य आमच्यामध्ये उभारून आलं. त्यासाठी सई पावशे यांना खूप खूप धन्यवाद. त्यांनी अजून भविष्यात असे प्रोग्राम आयोजित करावे आणि आम्हाला पार्टिसिपेट करण्याची संधी द्यावी. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव चित्रा जाधव. आज या ठिकाणी महिलांसाठी, मुलींसाठी आणि तरुणींसाठी इतका छान उपक्रम सई मॅम आणि आकाश सरांनी राबवलेला आहे. खरोखर मला त्यांचं कौतुक वाटतं की ज्या महिला मुली, तरुणी घराच्या बाहेर आठ नंतर पडू शकत नाही, त्यांच्यासाठी एकदम सेफली इथे गरबाचा प्रोग्राम करण्यात आलेला आहे. आणि खरोखर त्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक की त्यांनी नेहमी आणि प्रत्येक वर्षी असेच वेगवेगळे कार्यक्रम स्त्रियांसाठी राबवावेत आणि त्यांना त्यांच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि या ठिकाणी आलेल्या प्रत्येक मुलीच्या चेहऱ्यावर, महिलेच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसत आहे त्याचं जे आहे कुठेही कुठेही तो त्यांना शोधून किंवा पैसे देऊन सुद्धा मिळणार नाही, तो आनंद इथे मिळतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम रिजनेबल प्राईजमध्ये इथे ह्या प्रोग्रामचं अरेंजमेंट के करण्यात आलेलं आहे की सर्वसाधारण घरा घरातली महिला सुद्धा याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकते आणि तिचा आनंद इथे द्विगुणित करू शकते. त्यासाठी सरांचं आणि मॅमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी सई पावशे, व्हिनस ब्युटी स्टुडिओची संचालिका. नुकताच काल आणि आज आमचं गरबा नाईट संपलं आहे आणि सगळे मेंबर्स इतके खुश आहेत. या क्लासचे इन्स्ट्रक्टर होते आकाश पिटेकर सर आणि रोशनी पाटील मॅडम. त्यांचं शिकवणं इतकं छान आहे की पुन्हा आम्हाला सगळ्यांची मागणी आहे आमच्याकडे की तुम्ही डान्स क्लासेस पण सुरू करा. तर अभिषेक प्लाझा येथेच आम्ही पुन्हा डान्स क्लास सुरू करत आहोत. येत्या पंधरा तारखेपासून आमच्या नवीन बॅचेस सुरू होत आहेत. ज्यांना कुणाला ॲडमिशन्स घ्यायचे असतील त्यांनी नक्की स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला संपर्क करावा. Thank you.
पंधरा दिवसीय या वर्कशॉपमध्ये बेसिक ते ॲडव्हान्स गरबा शिकवण्यात आला. म्हसरूळ परिसरात संपन्न झालेल्या पंधरा दिवसीय वर्कशॉपमध्ये अगदी बेसिकपासून रास गरबा, फ्रीस्टाईल गरबा, गुजराती गरबा, काशी गरबा, बॉलिवूड गरबा, दोन ते बावीस स्टेप्स गरबा, रंगत गरबा आदी गरब्याचे प्रकार शिकवले गेले आणि खूप चांगला प्रतिसाद या वर्कशॉपसाठी महिला आणि तरुणांचा मिळालेला असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. वर्कशॉपनंतर पाच आणि सहा ऑक्टोबर रोजी भव्य दांडिया नाईटचा सोहळा संपन्न झाला. आयोजिका सई पावशे यांनी या सोहळ्याचं आयोजन केलेलं होतं. आकाश पिटेकर, रोशनी पाटील यांच्याकडून गरब्याच्या स्टेप शिकवण्यात आले. या भव्य गरबा नाईटला महिला तरुणींचा प्रचंड असा प्रतिसाद पाहायला मिळाला. दीपक पगारे, nashik news, Nashik.